नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मागील अध्यायात ठाकरे धोडपकर घराण्याचं इतिहासाशी काय संबंध होते हे आपण पाहिलेलं होतं. छत्रपती शिवरायांच्या काळात त्यांच्याकडे धोडप या किल्ल्याची जहांगिरी होती, इनामदारी त्यांना मिळालेली होती आणि त्यांनी त्यांचं पूर्वाश्रमीचं ठाकरे हे आडनाव बदलून त्यानंतर धोडपकर हे आडनाव त्यांनी लावायला चालू केलं होतं. हे आपण मागील मागील अध्यायात बघितलं होतं. आजचा अध्याय आपल्याला त्या ठाकरे घराण्यातील कर्तबगार व्यक्तीचा म्हणजेच केशवराव ठाकरे यांचा जन्म आणि त्याने त्यांनी केलेलं जे अलौकिक कार्य मी आपल्या समोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. ठाकरे घराण्याची पुण्याई थोर आणि म्हणूनच ठाकरे घराणे आणि देवी शक्ती यांचा अफाट संबंध पिढ्यानपिढ्या राहिला आहे. कुलस्वामिनी श्री जगदंबा कोंडीदेवी, कोंडीदेवीला कोणजाई देवी असं सुद्धा नाव आहे. कोंडीदेवीची अखंड कृपादृष्टी समस्त ठाकरे घराण्यावरती आहे, होती आणि राहणार. कुलस्वामिनीच्या कृपाछत्रामुळे ठाकरे घराण्याची प्रगती दिवसेंदिवस अधिकाधिक वेगाने होत आहे, होत राहील. परमेश्वराचं साक्षात दर्शन म्हणजे ईश्वरी प्रसाद. तो ईश्वरी प्रसाद पुण्यवान ठाकरे, त्यावेळेचं पूर्वाश्रमीचं धोडपकर त्यांनी आडनाव लावलेलं, या धोडपकर कुटुंबाला लाभला आहे. समाजसुधारक ठाकरे हे कर्मवीरांचं घराणं आहे. अखंड समाजसेवा आणि समाज सुधारणा करण्याचं नवमतवादी धोरण, नवमतवादी घराणं असं हे घराणं आहे. धर्म, जात, आपला परका, असभ्य भेदभाव न मानणारी खऱ्या अर्थाची सर्व धर्म समभावाची माणुसकी शिकवली आहे ती ठाकरे घराण्याने. लोकसेवेची अवीट गोडी लावली या घराण्याने. सर्व मानव जातीला आपलं मानून सगळ्यांना समान वागणूक देणारे, समाजघातक पुरातन धार्मिक आणि सामाजिक बेड्या तोडणारे आणि कुठल्याही शृंखलेत समाजाला अडकू न देण्यासाठी आयुष्यभर कष्टणारे, झिजणारे ठाकरे धोडपकर घराण्यातील प्रगतिशील माणसं ही खरोखरच महान क्रांतीवीर आहेत. बघा किती शब्दप्रयोग ह्या ठाकरे घराण्यासाठी.
वापरले आहेत ते युगपुरुष बाळासाहेब ठाकरे संदर्भ. समस्त समाजावरती, मराठी भाषिक माणसांवरती ठाकरे घराण्याचे अनंत उपकार आहेत. मागील अध्यायात मी म्हटलं होतं अनंत ऋण आहेत त्यांचे, उपकार आहेत. याच ठाकरे घराण्यात एका महान व्यक्तीचा जन्म झाला आणि ठाकरे घराण्याची ख्याती व कीर्ती अधिकच वाढली ती केशव सीताराम ठाकरे या सुपुत्रामुळेच. केशवराव ठाकरे यांचा जन्म पनवेलला झाला. घरात गरिबी पण संस्काराची आणि शिस्तीची भरपूर श्रीमंती या घराण्यात नांदत होती. केशवरावांच्या वडिलांचे नाव सीताराम ठाकरे. पनवेलच्या न्यायालयात बेलिफाची नोकरी करत होते. केशवरावांची आई कर्तबगार गृहिणी होती. अत्यंत कडक शिस्तीची असं हे ठाकरे घराणं होतं. समाजसेवा कशी करावी यांचे चांगले धडे संस्कार आई आणि केशवरावांच्या आजीने त्यांना दिलेले होते. प्लेगच्या साथीत वडील सीताराम पंत ठाकरे यांचं निधन झालं तेव्हा केशवराव फक्त अठरा वर्षाचे होते. साऱ्या घराची जबाबदारी त्यांच्यावरती होती. केशवरावांचा स्वभाव झुंजार होता. कोणत्याही संकटावर मात करण्याचा त्यांचा स्थायी भाव होता. व्यक्तिगत आयुष्यात केशवरावांनी खूपच हाल अपेष्टा सहन केले. परीक्षेची फी भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्यांना मॅट्रिकची परीक्षा देता आली नाही. वकील होण्याचं त्यांचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकलं नाही, पण अफाट आणि प्रचंड बुद्धिमत्ता त्यांच्या ठाई होती. वाचन लेखन अफाट होतं. शैक्षणिक पदवी नसली तरी ते पदवीधरापेक्षा शतपटीने पुढे होते. इंग्रजी भाषेवर त्यांचं प्रचंड प्रभुत्व होतं. लेखन कला, भाषण कला आणि कलागुणांचं या कला कलागुणामध्ये केशवराव खूपच निपुण होते. प्रखर स्वाभिमानी आणि कुठल्याही परिस्थितीत तत्वांशी तडजोड न करण्याची त्यांची वृत्ती अफाट होती. त्यांचं मनोधैर्य अफाट होतं आणि सामाजिक बांधिलकी जपणारं त्यांचं ते त्यांचा स्वभाव होता. समाजाला जाग करण्यासाठी, समाज सुधारण्यासाठी आपले क्रांतिकारी विचार पटवून देण्यासाठी केशवरावांनी प्रबोधन नावाचं पाक्षिक काढलं.
कडक भाषेमुळे आणि सडतोड सडेतोड विचारांमुळे ते खूपच लोकप्रिय झाले. लोक केशवरावांना प्रबोधनकार ठाकरे म्हणू लागले. समाजाना समाजाने त्यांना, मराठी भाषिकांनी त्यांना प्रबोधनकार ही पदवी बहाल केली. समाजातील दुर्बल घटकांना आणि स्त्रियांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी प्रबोधनकारांनी प्रबोधनाच्या माध्यमातून विद्रोहाची चळवळ उभी केली. प्रबोधनकार ठाकरे हे सत्यशोधक चळवळीचे एक प्रमुख व प्रभावी प्रवक्ते होते. शब्द आणि कृती यांचा यांची सांगड आपल्या आक्रमक विचारातून मांडून त्यांनी असंख्य शत्रू लोळवले. शब्दातून बघा, त्यांच्या वक्तृत्वातून, त्यांच्या आक्रमक वृत्तीतून त्यांनी शत्रू लोळवले. जे अजात शत्रू होते, हित शत्रू होते, त्यांना समाज कार्याला स्वतःहून वाहून देणारे ते एकमात्र समाज सुधारक होते. जात पात, उच्च नीच, वर्णभेद अशा असमतोल समाज व्यवस्थेविरुद्ध प्रबोधनकारांनी युद्ध सुरू केलं. स्त्रियांची पिळवणूक, हुंडा पद्धत, धार्मिक रूढी याविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे प्रबोधनकार हे छत्रपती शाहू महाराजांनंतर, महात्मा फुलेंनंतर एकमात्र होते. अंधश्रद्धेवर शाब्दिक आसूड त्यांनी उगारले. प्रबोधनकारांनी संपूर्ण महाराष्ट्रात विद्रोहाची आग पसरवली. उसळत्या आणि सळसळता उसळत्या आणि सळसळत्या रक्ताने लिहिणारे जिवंत लेखक म्हणजेच प्रबोधनकार. प्रबोधन हे पाक्षिक त्यांचं प्रभावी शस्त्र आणि अस्त्र होतं. ह्या प्रबोधन पाक्षिकाच्या माध्यमातून त्यांनी समाज व्यवस्थेविरुद्ध जे वागत होते त्यांच्यावरती आसूड ओढले. महात्मा फुले आणि शाहू महाराजांच्या तोडीचं प्रबोधनकार यांचं कार्य होतं. महाराष्ट्रातला जातीभेद नष्ट व्हावा, स्त्रियांना मना मानाची वागणूक मिळावी आणि धर्माच्या नावाखाली चालणारा अघोरीपणा थांबवावा यासाठी प्रबोधनकार आयुष्यभर झटले. असं प्रबोधनकारांचं त्यांचा जन्म आणि त्यांचं एक अलौकिक कार्य होतं. त्यांचा स्वभाव, स्थायी स्वभाव मी तुमच्या समोर ह्या अध्याय दुसऱ्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. पुढील अध्याय केशवरावांचं जे बहुजन चळवळीचं आणि समाज सुधारणेचं जे महान कार्य होतं ते मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.